बरोबर बरोबर करल्यावर नाही ना, पुरा तो हा. तव्यामध्ये दिसलं पाहिजे.
हा, वामन वामन वामन. तर आमची अशा प्रकारे शेतामध्ये धुरडी चालली. तर आता एक जीवाचा जीवलग शेतात आलाय. पाठीमागचे तर रामेश्वरला ओळखीतच तुम्ही, पण शेतामध्ये एक जीवाचा जीवलग आलाय, त्याला कलर लावासाठी थेट शेतामध्ये आगमन आहे आमचं. तर लपून बसलाय का काय काही समजा ना, पण आता त्याला सापडू आपण शेतामध्ये. दिसतंय ना इकडं पाठीमागे सगळं शेत आहे. आम्ही गावातून आलो, शेतात आला एक जोडीदार आपला, त्याला सापडितो, पाहू सापडतोय का नाही. म्हातार पण झालाय आता, पळू तरी काय कवर पळणार आहे. एवढा प्युअर कलर असले कोण पळणार आहे. बरं आहे सर. जोडीदार घावलाय, लावा धरा. थेट शेतात येऊन ये वळी वय. अजून दुसरा कलर संपला.
पिवळाच.
हा. रामेश्वरने पुढे आणलं दुसरं कलर आलं गुलाल आता. हा घ्या 3-4 कलर प्रकार. हा आता काय, आता सगळी ज्वारीच निघणार आहे आता. निघला फोटो. अरे अरे बाबू
काय आहे?
आता रात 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 रात.
काय पण वत वत वत.
अरे इकडे इकडे बघा ए.
आई छोट्याकडे चाला ना, छोट्याकडे चाला ना. वत ना. वत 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 येऊ. वत ना.
काय राजा धर आमच्याकडे आमच्याकडे धर. धर असं, धर इकडे धर. दिसतो का आम्ही?
हा.
हा, लावा. Happy Holi, happy Holi, happy Holi. हा, धरा, अर्ध तिकडे, इकडे पोरगा दिला, एक हल्ला दिला. येतंय का?
हा हा हा.
अरे पाणी नका शिपू रे. हिडू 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 हिडू. तुला सगळ्या लावतो आता.
हे बकरा बकरा आ!
नाचा मग हं.
हा, इकडे बघा तर घरी.
भाई, इकडे बघ ना.
अरे, इकडे समोर लय भारी दिसते ते.
ते आले. गाडी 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 गाडीचा व्हिडिओ घ्या ना.
किती भारी दिसते बघ. हा, मग येत नाही, घेतो त्याला काय, छोट्याला काय येत नाही काय? आ, मला काय लाव तू तेव्हा छोट्याला.
डायरेक्ट व्हिडिओ आहे
डायरेक्ट व्हिडिओ आहे, लाईव्ह नाही रे. हा, आपलं
नारायण, नमस्कार. ओळखतच नाही.
एकदम भारी.
गणेव.
कलर नको नाही.